वजाबाकी करा. प्रश्न एक, दोन हजार पाचशे एकोणनव्वद वजा एक हजार तीनशे चोपन्न बरोबर किती? पहिली संख्या आहे अशी लिहा, दोन हजार पाचशे एकोणनव्वद. हे वजाचं चिन्ह या ठिकाणी द्या. दुसरी संख्या, आता अंकांचे आपण स्थानं पाहूया. वजाबाकी करताना किंवा बेरीज करत असताना अंकांची स्थानं खूप महत्त्वाची असतात. दोन हजार पाचशे एकोणनव्वद, नऊ आहे तो एकक स्थानी, आठ आहे तो दशक स्थानी, पाच आहे तो शतक स्थानी आणि दोन आहे तो हजार स्थानी. उजवीकडून एकक, दशक, शतक आणि हजार अशी अंकांची स्थानं असतात. तर आता ही वजाबाकी करूया आपण. नऊ एकक स्थानी आहे म्हणून दुसऱ्या संख्येतील चार एकक स्थानी आहे म्हणून या ठिकाणी लिहिलं आपण. आठ खाली हा पाच, पाच खाली हा तीन आणि दोनाखाली एक. आता आपण वजाबाकी करूयात. नऊ मधून चार गेले पाच, आठ मधून पाच गेले तीन, पाचातून तीन गेले दोन, दोनातून एक गेला एक. आपलं उत्तर आलं एक हजार दोनशे पस्तीस. उदाहरण क्रमांक दोन, पाच हजार सातशे पंच्याण्णव. पहिली संख्या आहे अशी लिहा, पाच हजार सातशे पंच्याण्णव. वजा चिन्ह या ठिकाणी द्या. दोन संख्यांच्या दरम्यान वजा चिन्ह द्या. आता ही तीन अंकी संख्या आहे, पहिली संख्या चार अंकी आहे, तर स्थानाखाली स्थान लिहा. पाच एकक स्थानी आहे, शून्य एकक स्थानी आहे, म्हणून पाचाखाली शून्य, नवाखाली आठ आणि साताखाली एक.
वजाबाकी करा. पाच मधून शून्य गेले पाच, नऊ मधून आठ गेले एक, सात मधून एक गेला सहा, पाच मधून काहीच जात नाही, कोणताही अंक पाचच्या खाली नाही, म्हणून आपण या ठिकाणी शून्य लिहिलं तरी चालतं किंवा अशी फुली मारली तरी चालतं. पाच अशी पाच, उत्तर आलं आपलं पाच हजार सहाशे पंधरा. आता उदाहरण क्रमांक तीन पहा. आठ हजार तीनशे सत्ताव सत्त्याण्णव वजा चार हजार पंचवीस बरोबर किती? खूप सोपी वजाबाकी आहे. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे देवकी गणित क्लासेस. पहिली संख्या आहे अशी लिहा, आठ हजार तीनशे सत्त्याण्णव वजा दुसरी संख्या लिहिताना नेहमी शेवटचा अंक शेवटच्या अंकाखाली लिहायचा, दोन शून्य चार. आता अंकांची मांडणी जर व्यवस्थित झाली असेल तर वजाबाकी करायची. पाच मध सात मधून पाच गेले दोन, नऊ मधून दोन गेले सात, तीन मधून शून्य गेला तीन, आठ मधून चार गेले चार. उत्तर आलं चार हजार तीनशे बहात्तर. हे या प्रश्नाचं आपलं उत्तर आलं. प्रश्न क्रमांक चार, नऊ हजार पाचशे शहाऐंशी वजा चारशे बत्तीस बरोबर किती? पहिली संख्या आहे अशी लिहा, नऊ हजार पाचशे शहाऐंशी वजा स्थानाखाली स्थान, एककाखाली एकक, सहा खाली दोन, आठ खाली तीन, पाच खाली चार. आता वजाबाकी करा. सहा मधून दोन गेले चार, आठ मधून तीन गेले पाच, पाच मधून चार गेले एक आणि नवाशी नऊ. उत्तर आलं नऊ हजार एकशे चोपन्न. हे आपल्याला उत्तर मिळालं. पुढचा प्रश्न पाहूया.
पाचवा प्रश्न, एकोणऐंशी हजार चारशे त्रेसष्ट वजा सात हजार दोनशे एक बरोबर किती? पहिली संख्या आया अशी लिहा, एकोणऐंशी हजार चारशे त्रेसष्ट वजाचं चिन्ह आहे असं, स्थानाखाली स्थान, ही पाच अंकी संख्या आहे, ही आहे चार अंकी संख्या, त्यामुळे एककाखाली एकक, दशकाखाली दशक आणि शतकाखाली शतक द्यायला विसरू नका. तीन एकक स्थानी आहे, तीनाखाली एक, सहा खाली शून्य, चार खाली दोन आणि नऊ खाली सात. या सात खाली कोणताही अंक नाही. आता वजाबाकी करा, तीनातून एक गेला दोन, सहातून शून्य गेला सहा, चारातून दोन गेले दोन, नवातून सात गेले दोन आणि साताशी सात. उत्तर आलं बहात्तर हजार दोनशे बासष्ट. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा. धन्यवाद.